2018 साली जॉन एलन चाव नावाचा एक ख्रिश्चन मिशनरी अंदमान निकोबारच्या सेंटिनल आयलंडवर जाण्याची तयारी करत होता. या जॉनला त्या आयलंडवरच्या सर्व आदिवासींना कन्वर्ट करायचं होतं. त्याचं असं होतं की सर्व प्रभूची पुत्र आहेत, ते नक्कीच प्रभूच्या शरण येतील. नेमकं त्याच वर्षी इंडियन गव्हर्नमेंटने अंदमान निकोबारच्या 29 आयलंड्सवरून पर्यटकांना जाण्याची बंदी उठवली होती. पण एकच North Sentinel Island इथे जाण्याला पूर्णपणे बंदी होती. पण तरीही जॉन या आयलंडवर जाऊन आदिवासींची भेट घ्यायची यावर ठाम होता. तो त्यांच्यासोबत कम्युनिकेशन करण्यासाठी पिक्चर कार्ड्स, काही गिफ्ट्स, खायच्या गोष्टी, मेडिकल इक्विपमेंट असं सगळं घेऊन गेला. तो अंदमानला पोहोचला. एका नावाड्याला त्याने 25,000ची लाच दिली. या आयलंडचं नाव काढलं तरी अनेकांची फाटायची, पण जास्त पैसे मिळत आहेत हे बघून नावाडी तयार झाला. ते निघाले. जॉनच्या हातात बायबल होतं. नावाड्या किनाऱ्यापासून काहीशे मीटर अंतरावर त्याला सोडून पाण्यात दूरच राहिला. जॉन वाळूपर्यंत पोहोचला. तेवढ्या झुडपांच्या मागून आदिवासी आले. त्यांचे बाण तयारच होते. एवढ्या जॉनने आफ्रिकेतली झोसा भाषा बोलायला सुरुवात केली. पण पुढे जे होणार होतं तेच झालं. बाण शरीरात घुसत गेले. नावाड्याने पाहिले की ते जॉनची बॉडी घेऊन कुठेतरी जात आहेत. त्यानंतर ते वाळूमध्ये खड्डा खणायला लागले आणि त्या आदिवासींनी जॉनची डेड बॉडी गाडून टाकली. धर्माचा प्रसार करण्याच्या नादात त्याचं आयुष्यच पसार झालं. तसं इतिहासात डोकावलं तर सेंटिनली आदिवासी इथे 60,000 वर्षांपासून राहतात असं सांगितलं जातं. त्यांच्यासाठी त्यांचं जग म्हणजे फक्त तो आयलंड. इतिहासात फक्त एकच व्यक्ती त्यांची भेट घेऊ शकली होती, त्या म्हणजे मधुमाला चट्टोपाध्याय. त्या अँथ्रोपॉलॉजिस्ट होत्या. त्यानंतर हा प्रयत्न सहसा कोणीच केला नाही. पण नुकतंच एका अमेरिकन युट्यूबरने याच बंदी असलेल्या आयलंडवर इल्लिगली घुसण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्यासोबत पुढे काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. या सेंटिनली आयलंडवर घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या अमेरिकन युट्यूबरचं नाव आहे मिखायलो पोल्याको. तो तसा जॉन एलन चावची स्टोरी ऐकूनच होता, पण तरी त्याला काय ॲडव्हेंचर करायचं होतं देव जाणे. या आयलंडबद्दल सांगायचं झालं तर हे अंदमान निकोबारपासून थोडं दूर असलेलं आयलंड आहे. इथे जी आदिवासी जमात राहते तिला सेंटिनलीज म्हणतात. 60,000 वर्षांपासून हेच त्यांचं घर. इतक्या वर्षात ना त्यांनी बाहेरच्या जगाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, ना बाहेरच्या लोकांना त्यांनी आपल्या बेटावर येऊ दिलं. ही जमात शिकार, मासेमारी आणि जंगलातली फळं, कंदमुळं खाऊन जगते. त्यांच्याकडे छोट्या झोपड्या आहेत, लाकडाच्या बोटी आहेत, भाले, धनुष्यबाण यांचा वापर ते करतात. त्यांची भाषा कोणालाच माहीत नाही. त्यांच्या चालीरीतीची फारशी कोणाला माहिती नाही. त्यांची लोकसंख्या फक्त 500 ते 200च्या आसपास असेल, पण याची खात्री नाही, कारण त्यांच्यापर्यंत पोहोचणं अशक्य आहे. इतिहासात काही मोजक्या वेळात त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण बहुतेक वेळा त्यांनी बाण आणि भाले घेऊन लोकांना पळवून लावले. 19व्या शतकात ब्रिटिशांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा पहिला प्रयत्न केला होता, पण तेव्हा त्यांच्यावर बाणांचा मारा करण्यात आला. 1858मध्ये इंग्रजांनी अंदमानला त्यांच्या वसाहतीचा भाग बनवलं. तेव्हा इथे विविध जमातींचे 7,000 आदिवासी राहत होते. इंग्रज आल्यावर त्यांच्यासोबत जे रोग आले तेव्हा या लोकांमध्ये या आजारांवर मात करणारी नैसर्गिक प्रतिकारशक्ती नव्हती. त्यामुळे 150 वर्षानंतर त्यांची संख्या केवळ 300 एवढीच झाली.
अनेक जमाती नष्ट झाल्या. 1880मध्ये ब्रिटिश अधिकारी मॉरिस विडाल पोर्टमनने काही सेंटिनली लोकांना म्हणजेच एका वयोवृद्ध जोडप्याला आणि 4 लहान मुलांना पकडलं आणि त्यांना पकडून अंदमानच्या पोर्ट ब्लेअरला नेलं. बेटावरून बाहेर आणल्यानंतर लगेचच वयोवृद्ध जोडपं आजारी पडून मेलं. ते 4 मुलं होती तेही आजारी पडले. नंतर त्यांना पुन्हा सेंटिनली बेटावर सोडण्यात आलं. यानंतर सेंटिनली जमातीच्या लोकांमध्ये बाहेरील लोकांविषयी भीती आणि वैराची भावना निर्माण झाली असं बोललं जातं. त्यानंतर 1960 ते 80च्या दशकात इथल्या लोकांशी संपर्क साधण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला गेला, पण त्याला फार काही यश आलं नाही. 1967 साली त्रिलोकनाथ पंडित सरकारी टीमसोबत या बेटावर पोहोचले. मात्र यावेळी त्यांना बघून लगेच इथली लोकं जंगलात पळून गेली. त्यानंतर 1991मध्ये त्रिलोकनाथ पंडित यांच्यासोबत अँथ्रोपॉलॉजिस्ट मधुमाला चट्टोपाध्याय आपल्या टीमसोबत इथे गेल्या. सुरुवातीला त्या आदिवासींनी ही एक महिला होती म्हणून तिचं ऐकून घेतलं. शांततेचा संदेश म्हणून पथकाने त्यांना नारळ दिला. त्यांच्या भेटीदरम्यान असं लक्षात आलं की सेंटिनलीज लोक धातूच्या वस्तूंकडे आकर्षित होतात. पण ही गोष्टही फार काळ टिकूच शकली नाही, कारण त्या आदिवासी लोकांनी त्यानंतर कोणालाही इथे येऊच दिलं नाही आणि त्यांचा राग आणखी वाढू लागला. म्हणूनच 1996मध्येच भारत सरकारने इथल्या लोकांशी संपर्क करण्यावर पूर्णपणे बंदी घातली होती. जर तुम्ही स्वतःच्या इच्छेने तिथे इल्लीगली गेलात आणि जमातीच्या हातून तुमचा मृत्यू झाला तर भारत सरकार गुन्हेगारांवर खटला चालवणार नाही आणि तुमचा मृतदेह परत मिळवण्याची जबाबदारी सुद्धा घेणार नाही. पण तरीही त्या आयलँडवर इल्लीगली जाण्याच्या घटना घडतच राहिल्या. 2006मध्ये आदिवासी लोकांनी बेटाच्या जवळपास मासेमारी करणाऱ्या 2 मच्छीमारांना ठार मारलं. आता सुरुवातीला जी जॉन एलन चावची गोष्ट मी तुम्हाला सांगितली त्याची आणि या 2 मच्छीमारांची बॉडी अजूनही त्या आयलँडवरच आहे. हा आयसोलेटेड भाग असल्यामुळे उत्सुकतेपोटी मिखायलो पोल्याको या 24 वर्षांच्या अमेरिकन युट्यूबरने मार्च 2025मध्ये सेंटिनल आयलँडवर जायचं ठरवलं. तो याआधी दोनदा अंदमानला आला होता. ऑक्टोबर 2024मध्ये त्याला स्थानिक हॉटेलवाल्यांनी सेंटिनलकडे जाण्यापासून अडवलं होतं. त्याने यावेळी पुन्हा त्या आयलँडवर जाण्याचा प्रयत्न केला. GPSचा वापर करून 40 किलोमीटर समुद्र पार करून तो त्या आयलँडवर पोहोचला. तिथं त्याने दुर्बिणीने आयलँड पाहिलं, शिट्टी वाजवली, पण कोणी आलं नाही. मग तो 5 मिनिटं त्या आयलँडवर उतरला. एक डाएट कोकचा कॅन आणि नारळ त्याने तिथं ठेवलं. गोप्रो कॅमेराने व्हिडिओ बनवला आणि परत आला. परत येताना मच्छीमारांनी त्याला पाहिलं आणि पोलिसांना सांगितलं. यानंतर 31 मार्चला त्याला पोलिसांनी अटक केली. विचार करा, जर त्यावेळी त्यांच्यातला एक जरी आदिवासी तिथे आला असता तर त्याला आपला जीव गमवावा लागला असता, हे पक्कं होतं. त्याला आता 8 वर्षांपर्यंत जेलची शिक्षा होऊ शकते, कारण भारतात सेंटिनली बेटाच्या 5 किलोमीटर परिसरात जाणंसुद्धा बेकायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही जरी अंदमान निकोबारला गेलात तर उगाच भलतं धाडस करू नका. या Sentinel Island आणि तिथल्या जमातीबद्दल तुम्हाला काय वाटतं? या लोकांचा जगाशी संबंध आला पाहिजे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.